हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर पूजा वगैरे आज मी सकाळीच मांडून घेतलेली आहे आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच. माझं पुस्तक वगैरे वाचायचं राहिलेलं आहे, तर पूजा मांडलेली मी तुम्हाला दाखवते.
तर मस्त अशी ही महालक्ष्मीची पूजा मी इथे मांडलेली आहे. हे पहा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये अशोक वाटिकामधल्या श्रीरामांच्या पादुका दर्शनासाठी आणल्या जाणार आहेत. त्या अयोध्येला जाणार आहेत. तर त्या पादुकांच्या दर्शनासाठी आम्ही सगळे जण चाललेलो आहोत. घरातली फुल फॅमिली झालेली आहे. तर आता आम्ही जाणार आहे पादुकांच्या दर्शनाला. त्यानंतर आल्यानंतर मी माझं राहिलेलं देवीचं पुस्तक किंवा कहाणी आल्यानंतर वाचणार आहे आणि मग त्यानंतर नैवेद्य, आरती वगैरे सगळं होणार आहे. तर चला आता जाऊयात आपण क्रांती चौकाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहते हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर क्रांती चौकामध्ये आज येणार आहेत प्रभू श्रीरामांच्या पादुका. तर त्या येणार आहेत श्रीलंकेवरून. तर त्यांचं दर्शन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर त्या पादुका आता जाणार आहेत अयोध्येला. तर अयोध्येला त्या पादुका जाणार आहेत, तर त्यांच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहोत क्रांती चौकात. तर माझ्यासोबत आई वगैरे आम्ही सगळे येणार आहोत. तर आईंची वाट बघते मी. तर चला जाऊयात आता तिकडे.
आई, मी, प्रथमेश, अर्णव आम्ही चाललेलो आहोत. प्रथम आणि अर्णव बुलेटवर आहेत आणि आम्ही दोघी पुढे चाललेलो आहोत. तर चला आता निघालो कॉलनीच्या बाहेर. आता आम्ही काही मिनिटातच पोहोचणार आहे क्रांती चौकाला. तर भेटूयात क्रांती चौकाला गेल्यावरच. तर चला.
वैष्णवी अवस्थी, वैष्णवी अवस्थी स्टेजकडे यावे कृपया. वैष्णवी अवस्थी स्टेजकडे यावे कृपया. साथियों, यहाँ से अभी ये शोभा यात्रा जिसका प्रारंभ होने जा रहा है, आदरणीय राम अवतार जी यहाँ पर पधार चुके हैं. साथ ही साथ
तर आपल्या समोरच हा जो रथ आहे, तर यामध्येच प्रभू श्रीरामांच्या पादुका असणार आहेत. आणखीन पादुका आल्या नाही आहेत, पण तांदळाने भरले जे भरलेले जे कलश आहेत, जे की अयोध्यावरून आलेले आहेत, तर त्यांची मिरवणूक मात्र या पादुकांबरोबरच होणार आहे आणि ते कलश मात्र आता या रथामध्ये ठेवले जाणार आहेत आणि त्यानंतर पादुकासुद्धा इथे ठेवल्या जाणार आहेत. तर हे पहा, आत्ताच इथे कलश आलेले आहेत आणि या कलशातले तांदूळ प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये जाणार आहे आणि या कलशातले तांदूळ आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. आपल्या जवळील राम मंदिरामध्ये जाऊन आपण राम जन्म करायचा आहे. या कलशातले तांदूळ आपण तिथे द्यायचे आहेत. आणि हे पहा, माझ्या मागेच आता पादुका आलेल्या आहेत. काही वेळाने आपल्याला त्याचं दर्शन सुद्धा होणार आहे. तर चला, मस्त भजन वगैरे म्हणत सगळे चाललेले आहेत आणि कलश आणि वरती पादुका सुद्धा या रथामध्ये आता आलेल्या आहेत आणि आता रथ हळूहळू पुढे निघणार आहे.
रथ निघालेला आहे गुलमंडीच्या दिशेला आणि इथे तीन रथ आहे.
सीतामय्याच्या सुद्धा पादुका या दुसऱ्या रथामध्ये आहेत, त्यांचंसुद्धा दर्शन आपल्याला घ्यायला भेटणार आहे. तर हळूहळू आता रथ निघालेला आहे गुलमंडीकडे. तर आता आपण रथाबरोबरच पुढे चालणार आहे आणि नंतर मग डायरेक्ट जिथे प्रोग्राम आहे तिकडे जाणार आहे. तर जेवढं तुमच्याबरोबर मला शेअर करता येणार आहे किंवा जेवढा व्हिडिओ मला इथे करता येईल, कारण की खूप गर्दी असल्यामुळे व्हिडिओ जेवढा करता येईल तेवढा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्हालासुद्धा या पादुकांचं दर्शन घडवणार आहे. तर चला पुढे जाऊयात आता. आपण सगळे घेऊया श्रीरामांच्या पादुकांचे दर्शन. जय श्रीराम. तर मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता सगळीकडे गर्दीच गर्दी लोटलेली आहे आणि खूप सुंदर असं प्रभू श्रीरामांच्या पादुकांचं दर्शन झालंय. मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. तर खूप मस्त. तर चला आता जिथे श्रीरामांच्या पादुका दर्शनासाठी ठेवणार आहेत गुलमंडीवरती, तर आपण क्रांती चौकावरून चाललेलो आहोत गुलमंडीला. तर चला जाऊयात आता तिकडे. तर चला आता सगळे गेलेले आहेत पुढे आणि मी पण जाणार आहे आता डायरेक्टली गुलमंडीवरती. तर पुढे जाऊन गुलमंडीलाच भेटूयात. तर या प्रभू श्रीरामांच्या शोभायात्रेसाठी इथे पहा सडा रांगोळ्या सुद्धा काढलेल्या आहेत. पूर्ण सिक्युरिटीसह ही शोभायात्रा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्रभू श्रीरामांची जी काही भजनं आहेत त्यावर सगळे तल्लीन झालेले आहेत, गाण्यांवरती सर्व लोक तल्लीन झालेले आहेत. खूप मस्त आम्ही फुल एन्जॉय केला इथे आणि भरपूर छान अशी ही सगळी मिरवणूक किंवा शोभायात्रा झालेली आहे. खूप रश आहे, खूप गर्दी आहे. महिलांनी सुद्धा खूप छान प्रतिसाद इथे दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी म्हणेल की जय श्रीराम, जय श्रीराम.
एक ही नाम बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. आता आपल्या इथे श्रीलंकेवरून निघालेल्या प्रभू रामचंद्राच्या आणि सीतामातेच्या पवित्र पादुकांचं आगमन झालेलं आहे. याचबरोबर एक ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये ज्या अक्षता मिळणार आहेत त्या अक्षताचे कलश देखील आलेले आहेत. जय श्रीराम. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आपले प्रभू रामचंद्र आपल्या घरामध्ये विराजमान होत आहेत. देशभर नव्हे जगभर एक जल्लोषाचं वातावरण आहे आणि आपण देखील संभाजीनगर शहरामध्ये याच पद्धतीचा जल्लोष करतोय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बऱ्याच वेळापासून प्रभू श्रीरामांच्या पादुका आता स्टेजवरती आलेल्या आहेत आणि आम्ही त्यांचं खूप छान असं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता दर्शनानंतर आम्ही निघणार आहोत घरी. तर घरी मला पूजा वगैरे करायची, तर चला जाऊया. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्यामुळे मला गुरुवारची माझी पूजा राहिली होती, नैवेद्य राहिला होता. तर पुस्तक वगैरे पोथी वाचून घेतली आहे, नैवेद्य ठेवलेला आहे खिरीचा आणि मग करून घेतो आरती वगैरे.
संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरण मात्रे कामना पूर्ती. जय देव.
लक्ष्मी वससी व्यापक रूप निर्गुण. हाय फ्रेंड्स, तर चला मी आलेली आहे आत्ताच गुलमंडी म्हणजेच क्रांती चौकाच्या इथून प्रभू श्रीराम यांचा पादुकांचं दर्शन घेऊन. श्रीलंकेवरून त्या पादुका आल्या होत्या. तर अशोक वाटिका इथल्या त्या श्री प्रभू रामांच्या पादुका होत्या. तर त्यांचं खूप छान दर्शन झालं. सीतामय्या आणि श्रीराम प्रभू या दोघांच्याही पादुकांचं आम्ही खूप छान दर्शन घेतलं. नंतर घरी आल्यानंतर माझी राहिलेली पूजा किंवा आरती वगैरे जे काही होतं, पुस्तक वगैरे वाचण्याचं किंवा कथा वाचण्याची राहिली होती ती वाचून घेतली. तर सगळं छान झालंय. आता उपवास वगैरे सोडणार आहे मी, खूप उशीर झालेला आहे. तर तुम्हाला माझा हा गुरुवारचा आजचा व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आता ह्या पादुका ज्या आहेत त्या डायरेक्ट जाणार आहेत, मध्ये मध्ये गावांमध्ये थांबून अयोध्येपर्यंत जाणार आहेत. तर आम्ही त्यांचं दर्शन घेतलं, खूप प्रसन्न आणि छान वाटलं. तर भेटूया अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ बरोबर. Thank you, bye bye.